अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी घेतले श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन. नागराज मंजुळे दिग्दर्शित सुप्रसिद्ध सैराट या मराठी चित्रपटातील अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. सैराटमधील आर्ची या गाजलेल्या कथानकातून त्या मराठी प्रेक्षकांना परिचित आहेत. रिंकू राजगुरू या सोलापूर जिल्ह्यातील अकलूज शहरातील रहिवासी असून 2016 साली प्रसिद्ध झालेल्या सैराट चित्रपटातील त्यांच्या दमदार अभिनयामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. आर्ची या भूमिकेमुळे रिंकू यांनी अल्पावधीतच मराठी चित्रपटसृष्टीत वेगळी ओळख निर्माण केली. त्यांनी आज कुलधर्म कुलाचार पार पाडत देवीचं दर्शन घेतलं आणि यावेळेस त्यांनी तुळजाभवानी देवीची ओटी भरून आरती केली. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीने श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा आणि महावस्त्र भेट देत अभिनेत्री रिंकू राजगुरू यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखडकर तसेच मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते.